कोपरगाव शहरातील गजानन नगर भागात दोन दिवसांपूर्वी हाडा यांच्या घरी घरफोडी करून नऊ लाख पासष्ट हजार किमतीचे सोने चांदीचे दागिने चोरी करणाऱ्या आरोपीला कोपरगाव शहर पोलिसांनी चोवीस तासाच्या आत शंभर टक्के मुद्देमालासह जेरबंद केले आहे. कोपरगाव शहर पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे नागरिकांमधून कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पंचवीस जुलै रोजी रात्री फिर्यादी मालती रुपेश हाडा, राहणार कोर्ट रोड, कोपरगाव यांचे राहते घराचे पाठीमागील किचन रूमचे दरवाजाचे कडी कोयंडा अज्ञात इसमाने तोडून किचन रूममध्ये प्रवेश करून किचन ओट्याखाली असलेल्या लोखंडी पेटीतील साडेनऊ लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले. याबाबत मालती रुपेश हाडा यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणतीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ प्रमाणे फिर्याद दाखल करण्यात आली होती. सव्वीस जुलै रोजी शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरची घरफोडी ही आरोपी शुभम केशव राखपसरे, राहणार गजानन नगर, कोपरगाव यांनी केली आहे. अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक देशमुख यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishwas Pawara, Mayur Bhamre, P S I Thombare, police head constable B S Korekar, police head constable Jalinder Tamnar, police constable Mahesh Taware, Kishor Kuldhar, police constable Ganesh Kakade, Balasaheb Dhongade, Tushar Kanwade यांचे पथक तयार करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन सदर संशयित आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना केले असताना शुभम केशव राखपसरे, वय वर्षे तेवीस, राहणार गजानन नगर, कोपरगाव यास कोपरगाव शहर परिसरातून ताब्यात घेऊन चोरीला गेलेल्या सोन्या चांदीचे दागिन्याबाबत विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर आरोपीस अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्यातील सोने चांदीचे दागिने चोरी केले असल्याची कबुली दिली आहे.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळेस एक अ, घरफोडी झालेली होती. घरफोडी झाल्यानंतर फिर्यादींनी कळवल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी आपला पोलीस स्टॉप जाऊन आम्ही स्वतः जाऊन खात्री केली, तर त्या ठिकाणी त्यांची कडीकोंडा तोडून एकंदरीत सोन्या चांदीचे दागिने असे एकंदरीत अ, नऊ लाख पासष्ट हजार सातशे रुपयाचा माल हा चोरी गेलेला होता. सदरची चोरीमध्ये त्या सदरच्या चोराने कडीकोंडा तोडलेला होता. त्याचप्रमाणे ती पेटी तिथली त्यांनी बाहेर काढून त्याची उचकाबाचक केलेली होती, कपडाची उचकाबाचक केलेली होती. त्याचप्रमाणे ते लोक झोपलेले असताना त्याची पण त्यांनी अ, टेहळणी केलेली दिसली होती आणि ते अशी चोरी करून तो चोर गायब झालेला होता. तर याच्यामध्ये इतर जनरल माहिती घेतली, त्यांची फॅमिलीची हिस्ट्री घेतली, अजून यांच्याकडे कोणी आलेलं होतं, काय होतं, किंवा अ, एकंदरीत एवढ्या आठ दिवसामध्ये काय कुठले कोणी पाहुणे रावळे, कोणी बाहेरचा व्यक्ती, त्याचप्रमाणे कोणता बाहेरचा अ, विक्रेता, ही सर्व माहिती घेत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की आरोपी नामे शुभम केशव रासपसरे. तर हा कोपरगावचा एक आरोपी दारूच्या नशेचा असतो आणि दारूच्या नशेमध्ये हा एक दोन ठिकाणी काही प्रयत्न करताना माहिती लोकांना मिळालेली होती. त्याप्रमाणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की हा आरोपी असू शकतो. मग त्याचा आम्ही आमची टीम पाठवून तात्काळ आम्ही एक अधिकारी एक दोन तीन लोक पाठवून आम्ही त्याचा माहिती घेतली, तो कुठे आहे, काय आहे, घरी आहेत का बाहेर आहेत का कुठे आहेत. तर त्याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली. पण त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याला पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याने पूर्ण गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये हा सर्व गेलेला माल म्हणजे सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि हे टोटल नऊ लाख पासष्ट हजार सातशेचा माल हा टोटल शंभर टक्के माल त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. आमची police team P S I Thombare, A P I Bhamre, त्याचप्रमाणे आमचे बीट अंमलदार हवालदार कोरेकर, त्याचप्रमाणे त्यांचे संबंधित त्यांचे अंमलदार या सर्वांनी त्यामध्ये भरपूर मेहनत घेतली आणि तात्काळ आरोपी हा चोवीस घंट्यामध्ये अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सदरचा माल हा रिकवर केलेला आहे.